शुभविवाह या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागामध्ये भूमी आता आपल्या घराच्या दिशेने आलेली असते, पण तिचं मन काही थाऱ्यावर नसतं. तिला या सगळ्यामध्ये आता सतत सतत वाटत असतं, ते आठवत असतं ते म्हणजे अमोली बोललेले, सगळ्यांना आमंत्रण दिलंय पण भूमीशिवाय सगळ्यांनी यायचं आहे. आणि आता ती सांगत असते की या सगळ्यामध्ये माझा ना तू सोडून अख्ख्या जगावरती विश्वास आहे, पण तुझ्यावरती मी बिलकुल विश्वास ठेवत नाहीये, तू माझ्या मनीमाऊपासून लांब राहा असं म्हणत मग आता इकडे अमोलीचं बोलणं ऐकत ऐकत इकडे भूमी घरपर्यंत येते खरी आणि भूमीला या सगळ्यामध्ये रडू कोसळतं. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू उगाच जीवाला घोर लावून घेऊ नकोस, हे बघ तू पॉझिटिव्ह विचार कर, उद्या आपल्या पिल्लूला तिचं नाव लावणार आहे, त्यामुळे हा आनंदाचा क्षण आहे. यावरती भूमी सांगते, हो आकाश, माझ्यासाठी हा क्षण खूप खूप आनंदाचाच आहे, पण त्या क्षणाला मी तिथे नसेल, या गोष्टी इतकं वाईट गोष्ट कोणतीच नाही आहे. पण ठीक आहे, पिल्लूचा खास असलेला दिवस याला मला अजिबात कोणत्याही प्रकारे वाईट करायचं नाहीये किंवा रडून त्या दिवसाला गालबोट लावायचं नाहीये असं म्हणत आता इकडे भूमी आपले गाल पुसते आणि मी अजिबात रडणार नाही असं स्वतःलाच बजावते. असं म्हणत असताना मग आता भूमी सांगायला लागते, आकाश तू एक काम कर, तू इथून परस्पर ऑफिसला निघून जा बरं. आकाश म्हणतो, भूमी अगं मी तुला म्हटलं ना की मी या सगळ्यामध्ये आता इकडेच थांबणार आहे म्हणून. यावरती आता भूमी सांगायला लागते, हे बघ आकाश, खरं सांगायचं तर मी इथे ना या सगळ्यामध्ये आता इथे माझी मी सुरक्षित आहे, पण तू जर का ऑफिसला गेला नाहीस तर उगाचच माझ्या मनामध्ये डाऊट येईल की माझ्यासाठी तुला इकडे थांबावं लागतंय किंवा माझ्यासाठी या सगळ्यामध्ये तू अजूनही इकडेच थांबतो आहेस. यावरती मग आता इकडे हो नाही करता करता भूमी आकाशला ऑफिसमध्ये पाठवण्यासाठी तयार होते आणि इथेच रागिणीचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आजच्या दिवसाला रागिणीला बरीच काही कुकारस्थानं करायची असली तरीसुद्धा आता अचानकपणे इकडे आकाश ऑफिसला आल्यामुळे तिचं सगळं काम विस्कटणार असतं. भूमी आपले डोळे पुसते आणि आकाश तू ऑफिसची लढाई जिंक आणि ऑफिसची आघाडी सांभाळ, मी या सगळ्यामध्ये घरची आघाडी सांभाळते असं म्हणत आता भूमी आपले डोळे पुसते, पिल्लूला खूप खूप आशीर्वाद देते आणि आशीर्वाद देऊन तिकडून आता ती आजीला घेऊन निघते. आकाशला तिने हट्ट केल्यामुळे आता इकडे जाणं भाग असतं ते म्हणजे ऑफिसमध्ये, पण रागिणीला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आकाश ऑफिसमध्ये असा जाणार आहे आणि त्यामुळे तिचा प्लॅन फ्लॉप होणार. इकडे तोपर्यंत यशपाल डायरेक्ट रागिणीच्या बेडवरती येऊन कोसळलेला असतो आणि तो सांगत असतो, कसं आहे ना, तेरी बी चूप मेरी बी चूप, या सगळ्यामध्ये तुम्हाला जर का माझ्याकडून काहीही हे नको असेल तर तुम्ही मी सांगितले तेवढं नक्की करा. यावरती मग आता रागिणी म्हणते, तोंड बंद कर तुझं. यावरती मग तो म्हणतो, कसं आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली काही ओळख नव्हती, आपण एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हतो, पण कसं आहे तुम्ही या सगळ्यामध्ये आता स्वतःच्याच मुलाचा ज्या वेळेला जीव घेतलात ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता आपली ओळख झाली. यावरती मग आता रागिणी म्हणते, तू तिकडे काय करत होतास, तू कशाला तिकडे गेला होतास? यावरती तो म्हणतो, हो एक एक करत जर का प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देईन. मुळातच मी तिकडे वेगळ्या कारणासाठी गेलो होतो, पण मी पाहतो तर काय, एका अंडर कन्स्ट्रक्शन साईटवरती काम चालू आहे आणि तिकडून साक्षात अभिजित पटवर्धन महाजन ग्रुपचे एक मालक खाली पडले आणि त्यानंतर मी धावत येणार तिकडे, पण त्याच वेळेला पाहतो तर काय, त्याच वेळेला त्यांच्या मातोश्री तिकडे येऊन उभ्या आहेत. मग मला वाटलं काहीतरी गडबड आहे, ही सस्पिशियस गोष्ट वाटली, म्हणून या सगळ्यामध्ये मी आता ताबडतोब एक काम केलं, मी या सगळ्याचा व्हिडिओ बनवला आणि बघितलं हा व्हिडिओ मला आता किती कामी आलेला आहे ते तुम्हाला या सगळ्यामध्ये ब्लॅकमेल करण्यासाठी. कळतंय का तुम्हाला? मी तुमचा व्हिडिओ बनवून तुम्हाला बरोबर ट्रॅपमध्ये अडकवलेला आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, हे बघे, तू या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ डिलीट कर, तू अजून मला ओळखलेलं नाहीयेस. यावरती तो सांगायला लागतो, ओळखायचा काहीच प्रश्न नाहीये, तुम्ही मला ओळखलेलं नाहीये. यावरती रागिणी म्हणते, बाद झालं हा, तुझी नाटकं बंद कर. यावेळेला तो सांगतो, मी तुला 4 वेळा बाजारात विकेन आणि 4 वेळा खरेदी करून पुन्हा प्रॉफिटमध्ये विकेन, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस. रागिणी म्हणते, काय चाललंय तुमचं? यावरती तो माणूस म्हणतो, शेरा सव्वा शेर भेटलं ना की या अशा गोष्टी होतच असतात, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता निश्चिंत राहा. आणि तो मस्तपैकी बसतो असतो, तिथे असलेलं पाणी खाणं पिणं सगळं चालू असतं आणि तो रागिणीला त्रास देण्यासाठी जे काही साम दाम दंड भेद हे वापरता येते ते वापरत असतो. आणि इतकंच करून तो शांत बसत नाही, तर ताबडतोब तो आता तिकडे असलेली रागिणीची कपाटामधली पैशाची बॅग काढतो आणि त्यातले खूप सारे पैसे उचकून उचकून आपल्या बॅगेत टाकायला लागतो. रागिणी म्हणते, ए अरे बाबा, ते माझे पैसे नाही आहेत. यावर तो म्हणतो, हे बघा, तुम्हाला जर का माझी बोललेली किंमत जर का देता येत नसेल तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला मदत करू शकत नाहीये. आणि हे बघा, ही तर चिल्लर आहे, ही चिल्लर आत्ता मी घेऊन चाललेलो आहे, पण मला एवढेच पैसे बास नाही आहेत, मला यापेक्षा जास्त पैसे पाहिजेत. असं म्हणत तो आता इकडे रागिणीला ब्लॅकमेल करायला लागतो. रागिणी म्हणजे, ठेव पहिले माझे पैसे ठेव, तुझं काय चाललंय? असं म्हणत रागिणी त्याच्यावरती ओरडते, पण या सगळ्यामध्ये त्याला काही परिणाम होत नाही. तुम्ही कितीही ओरडलं, तुम्ही कितीही आकांतांडव केलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझा काही हेतू हे होणार नाहीये. तुम्ही जे काही केलं ना स्वतःच्याच मुलाला मारण्याचं कारस्थान, ते सगळं सगळं जोपर्यंत पोलिसांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, तू पुन्हा धमकी देतोयस, तू खरंच या रागिणी पटवर्धनला ओळखलं नाहीयेस. एका दिवसात एका रात्रीत तुला अशी गायब करून टाकेन ना की या सगळ्यामध्ये तुझं नामोनिशाण पण राहणार नाही. यावर तो माणूस म्हणतो, मला काय वाटतं, मी तुमचा केस स्टडी करून आलो नसेल, तुम्हाला काय वाटतं मी या सगळ्यामध्ये आता तुम्ही कोण आहात काय आहात हे सगळं सगळं चौकशी केली नसेल, मी सगळी चौकशी केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला कितीही धमकी दिलीत ना तरीसुद्धा मी कोणत्याही धमकीला भुलत नाहीये. मला जे करायचं ते मी करून दाखवणारच. ठीक आहे, तुम्हाला मला पैसे नाही द्यायचे तर आत्ताच्या आत्ता मी काय करतो ते बघा.
असं म्हणत तो माथेफिरू माणूस आता धाडधाड खाली यायला लागतो आणि खाली आल्यावरती तो मानसीला सांगतो, तो प्रोजेक्टर लावा, तो प्रोजेक्टर लावा. असं म्हणत तो मानसीला प्रोजेक्टर लावायला सांगतो, नाहीतर हा टीव्ही लावा, हा टीव्ही लावा असं म्हणत तो टीव्ही लावण्यासाठी सांगतो. त्यावरती मानसी म्हणते, काय चाललंय तुमचं? यावरती तो सांगतो, मी तुम्हाला सांगितलंय ना, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा टीव्ही लावा, मला त्याच्यावरती एक व्हिडिओ दाखवायचा आहे. असं म्हणत तो आता मानसीला टीव्ही लावायला सांगून त्याच्यावरती व्हिडिओ दाखवण्यासाठी तिला आता बोलत असतो. तितक्यात तिथे रागिणी येते. काय चाललंय मानसी, तू यांच्यासाठी चहा आणलास का? यावरती मानसी म्हणते, हो आई, मी चहा आणलेला आहे. त्यावरती तो म्हणतो, नुसता चहा? काय चाललंय काय तुमचं? या सगळ्यामध्ये मी नुसता चहा पिणार नाहीये हं, मला ना चहासोबत टोस्ट, खारी, बटर असं काहीतरी लागतं. यावरती रागिणी म्हणते, एक काम कर मानसी, तू आतमध्ये जा आणि निवांतपणे यांच्यासाठी चहा खारी काहीतरी घेऊन ये बरं. यावर तो म्हणतो, हो हो, मला असं खाल्ल्याशिवाय ते चहा वगैरे काही पचत नाही हं. असं म्हणत आता इकडे रागिणी सांगते, तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये तुझं काय आहे, तुला काय हवं आहे हे निमूटपणे सांग आणि निघून जा. मला हा काही जो थिल्लरपणा करतोय तू नाचायचा, ह्याला धमकव त्याला धमकव, हा थिल्लरपणा मला अजिबात नको आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल, तुला काय हवे ते बोल आणि त्यानंतर हा विषय इथेच क्लोज करूया. यावरती तो म्हणतो, आता कसं, आता कसं या सगळ्यामध्ये तुम्ही आता वटणीवरती आलात ना, म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला आपल्याला काही गोष्टी हव्या असतात त्यावेळेला आपल्याला वाकड्यात शिरणं हे भागच असतं. असं म्हणत तो आता इकडे बोलत असतो आणि तो सांगतो, ठीक आहे, मी माझ्या डिमांड तुला सांगतोय, तुला जर का हा व्हिडिओ हवा असेल किंवा हा व्हिडिओ कायमचा डिलीट करून टाकायला हवा असेल तर मला या घरामध्ये राहण्यासाठी आता जागा द्यायची, म्हणजे जोपर्यंत माझं काम होत नाहीये तोपर्यंत मी इथेच राहणार आहे आणि इथेच राहून मी या सगळ्यामध्ये आता तू मला 20 लाख रुपये द्यायचे. यावरती रागिणी म्हणते, काय राहून 20 लाख रुपये? त्यावरती तो म्हणतो, हो, मी जे मागतोय ते मला मिळालंच पाहिजे. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये रागिणीकडे डिमांड करतो आणि रागिणी थोडीशी गडबडते. त्यावरती हे सगळं चालू असताना अचानकपणे आजी आणि आता तिकडे भूमी येते आणि त्यावेळेला रागिणी आता हा मूर्ख काहीतरी अजून बोलायला नको म्हणून आता रागिणी म्हणते, आई आई तू आलीस? असं म्हटल्यावरती तो मागे माणूस मागे वळून पाहतो आणि त्यावेळेला मग आता आजी सांगायला लागते, काय गं रागिणी, कोण आहे हा? म्हणजे या सगळ्यामध्ये याला मी कधीच पाहिलं नव्हतं, ना आपल्या ऑफिसचा कुणी आहे ना आपल्या घरचा कुणी आहे, नक्की आहे तरी कोण हा? त्यावरती आता रागिणी काय उत्तर देऊ काय उत्तर देऊ असं म्हणत त त प प करायला लागते आणि तिला कळतच नसतं की काय बोलू काय बोलू, पण त्यात सुद्धा ती आता बोलायला लागते, अगं ते पारुल गाव, त्या पारुल बुद्रुकमधला हा माणूस, अगं आपण लहानपणी नाही का पारुल बुद्रुक राहायचो, त्यावेळेला आपल्या बाजूला शेजारी होते एक, ते शेजारी या सगळ्यामध्ये आता याचे नातेवाईक लागतात, आठवलं का पारुल गावाचा तो मुलगा? असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, कोण पारुल? यावरती इकडे आता रागिणी सांगायला लागते, अगं असं काय करतेस आई, या सगळ्यामध्ये आता आपण एक काम केलेलं नाही का, म्हणजे आपल्या बाजूला एक भाभी राहायच्या आणि त्या भाभींच्या वेगळ्याच बहिणीचा कोण मुलगा, असं म्हणत रागिणी काय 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 बडबडायला लागते. रागिणी वायफळच बडबडत असते. आजी म्हणते नाही ग, मला काहीच आठवत नाहीये, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणून मला या सगळ्यामध्ये खरंच काही आठवतच नाहीये. यावरती मग आता रागिणी म्हणते हो आई, वयोमानानुसार हे होतंच सगळं. पण आजीला उत्सुकता असते की पारुल गावचा मुलगा मला कसं माहिती नाही, काय चाललंय नक्की, तिला काहीच कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये आजी विचार करत असते तेव्हा तो म्हणतो अहो आजी असं काय करताय, तुमच्या खालच्या अंगाला त्या डाव्या गल्लीमधून तिकडे आता जनार्दन पारुल यांचा तो मुलगा, त्याचा तो मुलगा, अहो मीच तो, असं म्हणत तो पण उलटं सुलटं बोलायला लागतो. आजीला काहीच कळत नसतं की नक्की काय चाललंय ते. आणि आता आजी म्हणते नाही नाही, अजूनही मला काही आठवलंच नाहीये, पारुल गावामध्ये कोण. आणि त्यानंतर तो आता काय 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 ओळखी उलट्या सुलट्या सांगायला लागतो. त्यावरती आजी आता अजून अधिकच कन्फ्यूज होते आणि आजी म्हणते अच्छा अच्छा, म्हणजे तो जगन्नाथ पारुल, तो सावकार जगन्नाथ पारुल आणि त्याच्या बहिणीचा तो मुलगा त्याच्याकडे राहायला होता तो का तू? यावर तो म्हणतो एक्झॅक्ट आजी, आत्ता कसं तुम्ही मला अगदी परफेक्ट ओळखलं. इकडे तोपर्यंत आजी आणि त्याच्या गप्पा जरी चालू असल्या तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमी मात्र अस्वस्थ असते. भूमीला कळत नसतं की काहीतरी गडबड आहे. म्हणजे म्हणून भूमी या सगळ्यामध्ये विचार करते की मी मघाशी ज्या वेळेला आता इकडे आतमध्ये आले तेव्हा कोणत्या तरी माणसाला मी पाहिलं, तो हाच होता का? भूमीला आता दाटट संशय येतो. त्याच वेळेला रागिणी म्हणायला लागते अगं तुम्ही तिघं जण आता इकडे गेला होतात ना मंदिरामध्ये, मग काय झालं? तुम्ही तिघं जण ज्या वेळेला मंदिरामध्ये गेलात त्यावेळेला तुम्ही दोघीच जण आलात, म्हणजे आकाश कुठे आहे? त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते आकाश ना, मी आकाशला सांगितले की मी ठीक आहे, तू जाऊन ऑफिसची मीटिंग आता जॉईन कर, आणि म्हणूनच तो ऑफिसची मीटिंग जॉईन करण्यासाठी गेलेला आहे असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये रागिणीची पाचखिळच बसते, दातखीळ बसते. आणि रागिणी आता म्हणाल की काय आकाश आणि ऑफिसला? यावरती भूमी म्हणते हो मी सांगितलं ना, मीच त्याला म्हटलं की या सगळ्यामध्ये आता ऑफिसला जा म्हणून. तोपर्यंत इकडे आता लगेचच यशपाल सांगायला लागतो आजी माझं नाव यशपाल, पाया पडतो बरं का, फायनली आपण आता गावचे निघालो. यावरती आजी म्हणते कसं आहे ना, इतक्या दिवसांनी गावचा कोणी मेंबर असा भेटला ना की या सगळ्यामध्ये मला खूप बरं वाटतं असं म्हणत आजी आता त्याचं कौतुक करत असते आणि तो आजीच्या पाया पडून तिचा आशीर्वाद घेत असतो. पण रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळंच चालू असतं, याला आता 25 लाख देणं हे एक वेळ जमेल मला किंवा मी काहीतरी मॅनेज करेन, पण हा जो काही घरात राहायचं म्हणतोय त्याचं काय करू? तोपर्यंत भूमीला या सगळ्यामध्ये आता रागिणीच्या चेहऱ्यावरती वाजलेले 12 दिसतात आणि ती म्हणते आत्या काय झालं? यावरती रागिणी म्हणते काही नाही काही नाही, अगं तू आकाशचं काय म्हटलेस? यावरती भूमी म्हणते खरं तर आकाश ऑफिसला जायला तयार नव्हता, मीच त्याला जबरदस्ती या सगळ्यामध्ये ऑफिसला पाठवलं असं म्हणत भूमी आपली बाजू सांगत असते. आणि तोपर्यंत मानसी भूमीला बोलवते आणि भूमी आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत रागिणी यशपालकडे येते आणि हे बघ काय नक्की तुला हवे आहे ते मला आधीच सांग. यावर तो म्हणतो असं काय करताय मॅडम, अहो माझ्याकडे तुमचा या सगळ्यामधला व्हिडिओ आहे, व्हिडिओ कळतंय का तुम्हाला? आणि हा व्हिडिओ जर का व्हायरल झाला ना तर मात्र तुम्हाला त्या म्हणजे या सगळ्यामध्ये आता काहीही करता येणार नाही आहे, पोलिसांची घरी लाईन लागेल आणि पोलीस तुम्हाला पकडून घेऊन जातील. यावरती रागिणी म्हणते, हे बघ तुझी ही नाटकं मी खूप ऐकली, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सारखं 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 तेच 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 बोलणं बंद कर आणि तो पहिला व्हिडिओ डिलीट करून टाक. यावरती तो म्हणतो, असं काय करताय अहो, या सगळ्यामध्ये सारखा सारखा व्हिडिओ डिलीट कसा काय होणार? तो व्हिडिओ डिलीट होणार नाही जोपर्यंत तुम्ही मला पैसे देत नाही आहात तोपर्यंत तो व्हिडिओ डिलीट होणार नाही. रागिणी म्हणते, मग मी काय कुठे पळून चालले? यावर तो म्हणतो, ते मला काही माहीत नाही आहे, एकंदर तुमची अवस्था बघता तुम्ही पळून चाललायत, काय केलंय हे तुमचं तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हालाच माहिती आहे की तुम्ही अभिजितचा खून कसा केलेला आहे. यावरती ती सांगते, हे बघ तू माझा काय पाठलाग करत होतास? यावर तो म्हणतो, नाही नाही, म्हणजे कसं आहे मला खरं तर यशपाल सांगायला लागतो, तुमचं नशीबच खराब आहे, बघा ना कसा काय मी त्या दिवशी तिकडे पोचलो आणि पोहोचून या सगळ्यामध्ये नेमकं तुम्हाला हे कुकृत्य करताना मी पाहिलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. जोपर्यंत तुम्ही मला पैसे देत नाही आहात तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये इथेच राहणार. मला इथे थारा मिळाला पाहिजे तर आणि तरच तुमचं गुपित गुपित राहील. यावरती रागिणी विचार करायला लागते, काय करू ह्याचं मी, याला इथं ठेवणं म्हणजे आता खूप मोठी रिस्क आहे. याला जर का इथे ठेवलं तर हा या सगळ्यामध्ये आता सगळ्या सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगू शकतो आणि मला कधीही ब्लॅकमेल करू शकतो. पण ह्याला ठेवलं नाही आणि हा आता इथून बाहेर गेला तर नाही नाही काय करू. आणि खरं तर मला आज ऑफिसला जायचं होतं, आज आकाश ऑफिसला गेला आहे, म्हणजे भूमीने बरोबर डाव साधलेला आहे. मी आता इकडे अडकून पडलेली आहे, ना इथून बाहेर जाऊ शकत ना मी या सगळ्यामध्ये आता इकडे थांबू शकत, कारण मला ऑफिसमध्ये सुद्धा जायचं आहे. या भूमीने बरोबर डाव साधलाय असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी विचार करायला लागते, नाही नाही सध्या आता ऑफिसच्या गोष्टी मी डोक्यातून काढून टाकते आणि ऑफिसच्या गोष्टी डोक्यातून काढून सध्या घरावरतीच कॉन्सन्ट्रेट करते, याच्याकडेच मला बघू दे. हा जर का इथे कोणाला काही सांगत बसला तर माझं काही खरं नाही आहे असं म्हणत रागिणी विचार करत बसलेली असते. त्यानंतर तो म्हणतो, मॅडम 20 लाख रुपये तुमच्याकडे तयार झाले ना की या सगळ्यामध्ये मला सांगा. रागिणी म्हणते, हे बघ माझ्याकडे ॲट अ टाईम 20 लाख रुपये नाही आहेत, मी तुला ॲट अ टाईम 20 लाख देऊ शकत नाही. यावर तो म्हणतो, ठीक आहे, मग ज्या वेळेला तुम्ही 20 लाख मला पूर्ण देऊन कराल ना त्याच वेळेला मी इथून जाईन, तोपर्यंत मी इथून कुठे कुठे जाणार नाही असं म्हणत तो आता ठिय्या मांडून रागिणीकडे राहतो. अजूनही रागिणीने आजीला सांगितलेलंच नसतं की हा यशपाल इथे राहणार आहे. आता इकडे रागिणीची पूर्णपणे अडकलेली असते रागिणी आणि या सगळ्यामध्ये काय करू काय करू, कशा पद्धतीने या यशपालला बाहेर काढू, सध्या तरी याला इथे ठेवायलाच पाहिजे आणि पैशाची व्यवस्था करायला पाहिजे हे रागिणीला कळतं. काहीही करून त्याच्याकडून तो व्हिडिओ डिलीट करून घेतला पाहिजे हे तिला समजतं आणि त्यासाठी ती त्याच्याशी गोड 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 बोलून सध्या तरी त्याला कोणत्याही प्रकारे दुखवायचं नाही असा विचार करते आणि त्याला घरात ठेवते. त्याला घरात ठेवल्यावरती इकडे आता आमंत्रण आलेलं असतं ते म्हणजे पारितोष आणि अमोली यांच्या मुलीच्या बारसाचं. आणि त्यावेळेला महाजन कुटुंब सगळं तिकडे येतं भूमी सोडून, कारण अमोलीने भूमीला आमंत्रण दिलेलंच नसतं. आणि त्यामुळे मग आता इकडे सगळे महाजन कुटुंब म्हणजे आकाश, आजी हे सगळेजण आलेले असतात आणि सगळेजण याच्यामध्ये आता छानपैकी एन्जॉय करत असतात. आकाश बाळाचे फोटो काढत असतो आणि सगळेजण आता हे करत असताना इकडे भूमीला आमंत्रण नसताना भूमीने जोगतिणीचं रूप घेतलेलं असतं. जोगतिणीचं रूप घेऊन भूमी आता बाळाला भेटायला येते आणि ती बाळाच्या इथे येते, डोक्यावरून पदर घेते. आई योगेश्वरीची जोगतीण बनून ती आलेली असते आणि त्यामुळे तिला कुणी कुणी अडवत नाही आणि त्याचाच फायदा घेऊन आता भूमी तिकडे येते आणि भूमी येऊन बाळाच्या इथे येते. आपल्या हातामध्ये आणलेली चांदीची कडी बाळाला घालते आणि ती सांगते, बाळा मला काही तुझ्या बारशाचं आमंत्रण नाही आहे, पण तुला आशीर्वाद दिल्याशिवाय ही आई कशी गप्प बसू शकेल? नाही, मी तुला आशीर्वाद देण्यासाठीच आलेले आहे. मला कुणीही कितीही तुझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये आशीर्वाद द्यायलाच आलेली आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता भूमी बाळाला आशीर्वाद देते आणि आता बाळाच्या हातामध्ये कडं घालून निघते. तोपर्यंत रागिणीला चाहूल लागलेली असते की बहुतेक हे भूमी आहे. मग सगळ्यांच्या समोर आता भूमीला ह्युमिलेट करण्यासाठी रागिणी तिकडे येते आणि तिचा हात धरते. कोण ग तू, अशी अचानकपणे इकडे का आली होतीस, कोण आहेस तू, असं म्हणत ती तिचा दंड धरून ठेवते आणि मुद्दामच सगळ्यांचं तिच्याकडे लक्ष जाईल असं बघते. त्यावरती आता भूमी आपला हात सोडवून जाण्याचा प्रयत्न करते, पण रागिणी मुद्दामच तिला अडकवते. मुद्दाम तिला अडकवून या सगळ्यामध्ये तू कुठेही अशी जाऊ शकत नाहीस, तोंड दाखव तुझं, तुला कुणी इकडे बोलवलं होतं का, तू इकडे आलेस असं म्हणायला लागते. पण ज्या वेळेला रागिणी इकडे आता भूमीच्या तोंडावरचा पदर काढते त्यावेळेला घरातल्या सगळ्यांना धक्का बसतो. पारितोष, अमोली, सगळे महाजन हे आता अवाकून भूमीकडे पाहत बसतात. फायनली काहीही झालं तरी भूमीने या सगळ्यामध्ये बाळाला आता आपला आशीर्वाद दिलेला असतो. पण पकडली गेल्यावरती आता भूमीच्या या सगळ्यामध्ये काय गोंधळ होणार हे येणाऱ्या भागातच.